सरकारी शाळेत मुलं शिकत होती. पावसाचे थेंब हळूहळू जमिनीवर पडत होते. तेवढ्यात जिल्हाधिकाऱ्यांची गाडी सायरन वाजवत शाळेत थांबते. सायरनचा आवाज ऐकून शाळेतील उपस्थित सर्व कर्मचारी आणि मुले आश्चर्यचकित होतात की आज एवढा मोठा अधिकारी या सरकारी शाळेत का आला असेल. त्यानंतर जिल्हाधिकारी गाडीतून खाली उतरून सरळ प्रिन्सिपलच्या कार्यालयात जातात. कार्यालयात पोहोचल्यानंतर ते एका शिक्षकाची माहिती विचारतात. त्यांचे नाव प्रभाकर असते. प्रभाकर सरांची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना मिळताच मुख्याध्यापकांनाही आश्चर्याचा धक्का बसला की एवढा वरिष्ठ अधिकारी एका सामान्य शिक्षकात एवढा रस का घेत आहे. त्यामुळे शेवटी ते त्यांना विचारूनच घेतात की त्यांना त्यांच्याकडे काय काम आहे. असे विचारले असता जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब म्हणतात की मला त्यांचे काही पैसे परत करायचे आहेत, त्यामुळे मी त्यांच्याबद्दल चौकशी केली. तेव्हा प्रिन्सिपल सर सांगतात की ते तर इथून खूप आधीच निवृत्त झाले आहेत. आता ते इथे शिकवायला येत नाहीत, पण मी तुम्हाला त्यांचा पत्ता काढून देतो. तुम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेट देऊ शकता. यानंतर जिल्हाधिकारी म्हणतात की ठीक आहे, तुम्ही पटकन मला त्यांचा पत्ता द्या. तर प्रिन्सिपल सर हे ऐकून आणखीनच उत्सुक झाले. एवढा वरिष्ठ अधिकारी शिक्षकांना भेटण्यासाठी इतका उत्सुक का आहे हे जाणून घेण्यासाठी ते त्यांना पुन्हा विचारतात की आम्हाला तुमच्याबद्दल काहीतरी सांगा. तुम्ही प्रभाकर सरांना भेटायला इतके उत्सुक का आहात आणि तुम्ही त्यांच्याकडून किती पैसे घेतले होते? त्यानंतर जिल्हाधिकारी एका खुर्चीवर बसतात आणि त्यांची गोष्ट प्रिन्सिपल सरांना सांगायला सुरुवात करतात. ते सांगतात की सर, काही वर्षापूर्वी मी सुद्धा या शाळेत शिकत होतो. तर एके दिवशी प्रभाकर सरांनी सर्व विद्यार्थ्यांना विचारला की जर तुम्हाला सगळ्यांना प्रत्येकी शंभर शंभर रुपये मिळाले तर तुम्ही त्या शंभर रुपयाचे काय कराल? प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने उत्तरे दिली. काही विद्यार्थी म्हणाले, सर आम्ही त्या पैशातून चॉकलेट खाऊ, काही ते पैसे झुल्यावर खर्च करू असे सांगितले. तर काहींना व्हिडिओ गेम्स घ्यायचे आहेत, तर काहींना स्वतःसाठी खेळणी खरेदी करायची होती. आणि जेव्हा माझी बोलण्याची वेळ आली तेव्हा मी त्यांना सांगितले की सर, मी माझ्या आईसाठी चष्मा बनवून देईन, कारण ती जेव्हा दुसऱ्यांच्या कपड्याची शिलाई करते तेव्हा कमकुवत डोळ्यामुळे तिला थोडे कमी दिसते आणि अनेकदा तिच्या हाताला सुई टोचते. आता हे उत्तर ऐकून प्रभाकर सर आपली खुर्ची सोडून माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले, बेटा असं का? तुझ्या आईच्या डोळ्यांसाठी चष्मा तर तुझे वडीलही बनवून देऊ शकतात. तू त्या पैशातून तुझ्यासाठी काही खेळणी किंवा तुझ्या आवडीचा पदार्थ विकत घेऊ शकतोस. त्यानंतर तो मुलगा सांगतो की जो आता एक जिल्हाधिकारी कलेक्टर बनला आहे.
की सर, माझ्या वडिलांचा मृत्यू तर माझ्या लहानपणीच झाला होता. वडील गेल्यानंतर माझ्या आईने मला मोठे केले आणि तीच मला शिक्षण देत आहे आणि इतर लोकांच्या घरी काम करून आणि कपडे शिवून माझा खर्च भागवत आहे. आईचे डोळे आता थोडे कमकुवत झाले आहेत, त्यामुळे डोळ्यांना चष्मा लावला तर सुईने शिलाई करताना ती सुई आईच्या हाताला टोचणार नाही. आता या सर्व गोष्टी ऐकून प्रभाकर सर खूप भावूक होतात आणि खूप प्रेमाने त्या मुलाला मिठी मारतात आणि म्हणतात की बेटा, आज तू जे उत्तर the less त्यावरून हे स्पष्ट होतं की तू तुझ्या आईवर किती प्रेम करतोस आणि माझ्या अंदाजानुसार तू एक दिवस तुझ्या आयुष्यात खूप मोठा व्यक्ती होशील. त्यानंतर प्रभाकर सर त्या मुलाला शंभरऐवजी दोनशे रुपये देतात आणि म्हणतात की बेटा, मी माझ्या वचनानुसार हे शंभर रुपये तुला देत आहे आणि हे शंभर रुपये मी तुला अतिरिक्त देत आहे, हे देखील तुझ्याकडे ठेव आणि जेव्हा कधी तुझ्याकडे पैसे येतील तेव्हा ते मला परत कर. यानंतर कलेक्टर साहेब सांगतात की त्या दिवसानंतर प्रभाकर सरांनी मला अनेकदा मदत केली होती. जेव्हा मला शाळेत फ्री ड्रेस मिळायचे आणि वाचायला फ्री पुस्तके मिळवून द्यायची, कधीकधी मला घालायला शूजही आणून द्यायचे. त्यांचे माझ्यावर खूप ऋण आहेत. माझ्या यशात त्यांचा खूप मोठा वाटा आहे आणि म्हणूनच मी आज त्यांना भेटायला आलो आहे. मी त्यांचे पैसे परत करायला आलो आहे. आता प्रिन्सिपल सर देखील जेव्हा ही गोष्ट ऐकतात तेव्हा ते देखील खूप भावूक होतात आणि ही गोष्ट सांगता सांगता कलेक्टर साहेबही रडू लागतात. प्रिन्सिपल सरांनी शाळेतले जुने रजिस्टर काढले आणि त्यातून प्रभाकर सरांचा पत्ता काढून कलेक्टर साहेबांना दिला. त्यानंतर कलेक्टर साहेब त्यांच्या सरकारी वाहनात बसून दिलेल्या पत्त्यावर जाण्यासाठी निघतात. काही वेळ प्रवास करून ते त्या रस्त्यावर पोहोचतात जिथे गेल्यावर त्यांना कळते की ते हे घर विकून दुसऱ्या शहरात शिफ्ट झाले आहेत. आजूबाजूच्या लोकांकडून माहिती घेतल्यानंतर त्यांना त्यांचा आत्ताचा नवीन पत्ताही तेथून मिळतो. त्यानंतर कलेक्टर साहेब त्या शहराकडे जाण्यासाठी निघतात आणि काही तास प्रवास केल्यानंतर ते त्या शहरातही पोहोचतात. दिलेल्या पत्त्यानुसार ते एका घराचा दरवाजा ठोठावतात. आतून एक मुलगा बाहेर येतो आणि विचारतो, बोला, तुम्हाला कोणाला भेटायचे आहे? त्यानंतर कलेक्टर साहेब सांगतात की मला प्रभाकर सरांना भेटायचं होतं. प्रभाकर सरांचे घर हेच आहे का? आता ही गोष्ट ऐकून प्रभाकर सरांचा मुलगा हैराण होतो आणि विचार करू लागतो की यांना वडिलांकडे असं काय काम असणार, कारण प्रभाकर सरांच्या मुलाचा स्वभाव अजिबात चांगला नव्हता. त्यांनी त्याच्या वडिलांना घरातून हाकलून दिले होते आणि त्यांना एका वृद्धाश्रमात नेऊन सोडले होते आणि तो स्वतः त्यांची बायको मुलासह या घरात राहत होता, पण वडिलांना मात्र वृद्धाश्रमात पाठवले होते. जवळपास तीन चार वर्षे तो त्यांच्या वडिलांना भेटलाही नव्हता. त्याला माहीतही नव्हतं की आता त्याचे वडील कसे आहेत, जिवंत पण आहेत की नाहीत. तेव्हा तो विचारतो की तुम्हाला वडिलांना का भेटायचे आहे, त्यांच्याकडे असं काय काम आहे? तेव्हा कलेक्टर साहेब सांगतात की मला त्यांचा काही पैसे परत करायचे आहेत आणि मला या संदर्भात त्यांना भेटायचं आहे. पैशाचे नाव ऐकून त्याच्या मनात लोभ निर्माण होतो. तो म्हणतो, जे काही पैसे द्यायचे आहेत ते मला द्या, मी ते पैसे त्यांनाच देईन, मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. पण कलेक्टर साहेब त्याचं ऐकत नाहीत आणि त्याच्यावर दबाव टाकतात की मला खरं खरं सांग की ते आता सध्या कुठे राहतात. मग प्रभाकर सरांचा मुलगा सगळं सत्य सांगतो की त्याने त्याच्या वडिलांना वृद्धाश्रमात नेऊन सोडलं आहे. आता कलेक्टर साहेब त्यांच्या नालायक मुलाला वृद्धाश्रमाचा पत्ता विचारतात आणि लगेच वृद्धाश्रम गाठतात. तेथे पोचल्यावर ते वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापकाशी बोलतात आणि प्रभाकर सरांची चौकशी करतात आणि त्यांना प्रभाकर सरांचा रूम नंबर कळतो. कलेक्टर साहेब आपल्या सुरक्षा रक्षकाला तिथेच थांबवतात आणि एकटेच त्या खोलीत जातात. तेव्हा त्यांना प्रभाकर सर खोलीत बेडवर पडलेले दिसतात आणि ते खूप आजारी आणि अशक्तही दिसतात. कलेक्टर साहेब त्यांच्याजवळ जाऊन त्यांच्या पायाला स्पर्श करतात. तेव्हा प्रभाकर सर विचारतात, बाळा तू कोण आहेस? मी तुला ओळखतही नाही, मला भेटायला इथे का आला आहेस? असं म्हणत ते पलंगावरून उठून बसतात. कलेक्टर साहेब म्हणतात, सर माझे नाव अनमोल आहे आणि एक वेळ होती जेव्हा मी तुमच्याजवळ सरकारी शाळेत शिकायला शिकायला होतो. तेव्हा प्रभाकर सर आपल्या मेंदूवर जोर देत आठवू लागतात. आता वयानुसार त्यांची स्मरणशक्ती क्षीण झाली होती, पण तरीही त्यांनी त्याला ओळखले की हा तोच मुलगा आहे ज्याला मी एकेकाळी दोनशे रुपये दिले होते त्याच्या आईच्या डोळ्याचा चष्मा बनवण्यासाठी. तेव्हा ते लगेच म्हणतात की अरे बेटा, तू तोच अनमोल आहेस ना ज्याला मी एकदा दोनशे रुपये दिले होते चष्मा बनवण्यासाठी? अनमोल म्हणतो, हो सर, मी तोच मुलगा आहे ज्याला तुम्ही दोनशे रुपये दिले होते आणि त्याला सांगितलं होतं की शंभर रुपयाचा चष्मा बनव आणि शंभर रुपये तुझ्याकडे ठेव, जेव्हा तुझ्याकडे पैसे येतील तेव्हा तू मला ते परत कर. तुम्ही मला बऱ्याचदा अशीच मदत केली होती आणि आज मी तुम्हाला पैसे परत करायला आलो आहे. आता जेव्हा ही गोष्ट प्रभाकर सर ऐकतात तेव्हा त्यांचे डोळे ओले होतात आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. प्रभाकर सरांना रडताना पाहून अनमोलला थोडं आश्चर्य वाटतं, म्हणून तो त्यांना विचारतो की सर तुम्ही असं का रडताय? त्यानंतर प्रभाकर सर आपली संपूर्ण कहाणी कलेक्टर अनमोलला सांगतात. ते सांगतात की बेटा, त्यावेळेस मी तुला फक्त शंभर रुपये दिले होते जे तू खूप दिवसानंतरही आठवत आणि एक माझा मुलगा स्वतःचा मुलगा आहे ज्याचे मी पालनपोषण करून मोठे केले. मी माझे वडील होण्याचे कर्तव्य अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडले, पण तरीही त्याला माझी कदर नाही. तो माझ्या भावनांशी खेळत राहिला आणि मला इथे वृद्धाश्रमात सोडून निघून गेला. आणि एक एक तू सुद्धा एक आईचा मुलगा आहेस ज्याला मी पैसे दिले होते, तर आज तू ते पैसे परत करण्यासाठी इथपर्यंत मला शोधत आला आहेस. आता अनमोल त्यांचे अश्रू पुसत त्यांना दिलासा देतो. तर प्रभाकर सर तेव्हा अनमोलची विचारपूस करतात आणि त्याला विचारतात की बेटा, तू आता काय करत आहेस? तेव्हा अनमोल सांगतो की सर, मी पुढेही माझा अभ्यास चालू ठेवला आणि खूप मेहनत म मजुरी करून माझी फी जमा केली. खूप मेहनत करून अभ्यास केला आणि आज एक जिल्हाधिकारी झालो आहे. तेव्हा प्रभाकर सर हे ऐकताच ते अनमोलवर खूप कौतुक करतात आणि म्हणतात की शब्बास बेटा, तू खूप चांगले केलेस. तू तुझा अभ्यास चालूच ठेवला आणि एक यशस्वी माणूस झालास. मग ते बराच वेळ असंच बोलत राहतात. त्यांचं बोलणं संपल्यावर अनमोल प्रभाकर सरांना सांगतो की सर, आता तुम्ही तुमचे सर्व सामान पॅक करा आणि माझ्यासोबत इथून चला. हे ऐकून प्रभाकर सर आश्चर्यचकित होऊन अनमोलला विचारतात की बेटा अनमोल, तू मला इथून वृद्धाश्रमातून कुठे घेऊन जात आहेस? तर कलेक्टर साहेब म्हणतात की कुठेही नाही सर, मी तुम्हाला एका चांगल्या ठिकाणी घेऊन जात आहे जिथे तुम्ही असायला हवे. त्यानंतर अनमोल वृद्धाश्रमाच्या मॅनेजरशी बोलून त्यांना तेथून घेऊन आपल्या गाडीत बसवतो आणि थेट त्यांच्या घराकडे निघतो. तेव्हा तो घरी पोचतो जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांचे घर पाहून सर अवाक होऊन पाहतच राहतात. त्यांचे घर खूप सुंदर, स्वच्छ, खूप सुंदर सजवलेले होते. त्यांची दोन मुलं घरात खेळत होती. सायरन वाजवून त्यांची गाडी बाहेर घराबाहेर गेटवर येताच दोन्ही मुलं धावतच बाहेर येतात की बाबा आले, बाबा आले. यानंतर अनमोल त्यांच्या गाडीतून खाली उतरतो आणि प्रभाकर सरांनाही गाडीतून बाहेर काढतो आणि म्हणतो की सर, आजपासून हेच तुमचं घर आहे. आता तुम्ही इथेच आमच्यासोबत राहाल, वृद्धाश्रमात नाही. आता प्रभाकर सर अनमोलच्या तोंडून जेव्हा इतकी मोठी गोष्ट ऐकतात तेव्हा ते हैराण होतात आणि खूप जास्त भावूक देखील होतात. एकदा पुन्हा त्यांचे डोळे भरून येतात. मग कलेक्टर साहेब त्यांना मिठी मारतात आणि त्यांचे डोळे पुसून त्यांना दिलासा देतात. इतक्यात अनमोलची आणि आई आणि बायको बाहेर येतात. त्यानंतर हे सर्व लोक प्रभाकर सरांना आपल्यासोबत घरामध्ये घेऊन जातात. अनमोल त्यांची छान अंघोळ घालून त्यांना नवीन कपडे घालतात.
त्यांना कलेक्टर साहेब घरी खूप छान ठेवली जाते. कलेक्टर साहेबांच्या आईला आणि त्याच्या पत्नीला प्रभाकर सरांबद्दल सर्व काही माहीत होतं की त्यांनी आपल्या मुलाला त्यांच्या अभ्यासात मदत केली होती आणि त्याच्या आईला चष्मा बनवण्यासाठी देखील शंभर रुपये दिले होते. प्रत्येक वेळी त्यांनी अनमोलला मदतीचा हात दिला होता. त्यामुळे अनमोल यांची आई आणि बायको देखील त्यांचा खूप सन्मान करायच्या. कलेक्टर साहेब प्रभाकर सरांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत होते. त्यांनी दोन्ही मुलं त्यांच्यासोबत खूप मस्ती करत असत आणि हळूहळू त्यांची तब्येतही सुधारते, कारण सगळ्यांनी त्यांना खूप प्रेम आणि आदर दिला होता. प्रभाकर सर आता कधी एकटे बसून त्यांच्या मुलाचा विचार करतात आणि मग या मुलाचा विचार करतात की ज्याला त्यांनी कधी एकेकाळी फक्त शंभर रुपये देऊन मदत केली होती आणि आज त्या पैशाची किंमत त्याने अशा प्रकारे फेडली आहे. सगळ्या गोष्टींचा जेव्हा जेव्हा ते विचार करत असत तेव्हा त्यांचे डोळे भरून येत होते. पण कलेक्टर साहेबांनी त्यांना कधीच परकेपणा वाटू दिला नाही. वेळ आपसूक निघून गेली. आता प्रभाकर सरांचा मुलगा जिथे जॉबला असतो त्या ठिकाणी त्याने काही गडबड घोटाळा केल्याप्रकरणी त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होतो आणि त्याला हेही माहीत होतं की त्याचे वडील आता वृद्धाश्रमात राहत नाही तर कलेक्टर साहेबांच्या घरात राहतात. स्वतःला वाचवण्यासाठी तो थेट जिल्हाधिकाऱ्याच्या घरी जातो. तेथे गेल्यावर तो बाहेरच्या रक्षकाला सांगतो की या घरात त्याचे म्हातारे वडील राहतात, मला त्यांना भेटायचे आहे. त्यानंतर सुरक्षा रक्षक त्यांना दोन मिनिटे बाहेर उभे राहण्यास सांगतात की मी आत जाऊन बोलून येतो. आत जाऊन सुरक्षा रक्षक प्रभाकर सरांना सांगतो की बाहेर एक तरुण मुलगा आला आहे जो स्वतःला तुमचा मुलगा म्हणतोय आणि त्याला तुम्हाला भेटायचं आहे. त्यावर प्रभाकर सर त्या सुरक्षा रक्षकाला म्हणतो की त्यांना जाऊन सांग की माझा कोणताही मुलगा नाही, माझा मुलगा खूप आधीच मेला होता. ज्या दिवशी तो मला वृद्धाश्रमात सोडून गेला होता, मी लाख नकार देऊनही त्याने माझं काहीच ऐकलं नाही, माझ्या भावनांशी खेळला होता. आता सुरक्षा रक्षक बाहेर जातो आणि त्याला तसेच जाऊन सांगतो. आता त्याचा मुलगा जेव्हा हे सर्व ऐकतो तेव्हा त्याला स्वतःचीच लाज वाटू लागते. पण तरीही तो आपल्या वडिलांना भेटण्याचा प्रयत्न करतो की काहीही झालं तरी त्याला त्याच्या वडिलांना भेटलाच पाहिजे. म्हणून तो बाहेरच उभा राहून त्याच्या वडिलांना मोठमोठ्याने आवाज लावतो आणि म्हणतो की बाबा, माझं एकदा म्हणणं ऐकून घ्या, मी तुमचा मुलगा बाहेर उभा आहे. यानंतर प्रभाकर सर बाहेर येतात आणि विचारू विचारतात, कोणता मुलगा आणि कुणाचा मुलगा? माझा मुलगा त्याच दिवशी माझ्यासाठी मेला होता ज्या दिवशी त्याने मला वृद्धाश्रमात एकट्याला सोडले होते. मी तुला अनेकदा विनवण्या केल्या होत्या की बेटा माझ्यासोबत असं वागू नकोस, पण तू माझे ऐकले नाहीस. मग आज इथे का आला आहेस? तेव्हा त्यांचा मुलगा म्हणतो की बाबा, मी एक केसमध्ये अडकलो आहे. पोलीस माझ्या मागे लागले आहेत, मला तुरुंगात टाकतील. फक्त तुम्हीच मला यातून बाहेर काढू शकता, माझा जीव वाचवू शकता. तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून मला या प्रकरणातून बाहेर काढा. पण प्रभाकर सर म्हणतात की ही तुझ्या वाईट कृत्याची शिक्षा आज देवाने तुला दिली आहे. यात आमचा काहीच दोष नाही. जे तू पेरले आहेस आज तुला त्याची शिक्षा भोगावीच लागेल. असे बोलून प्रभाकर सरांनी गार्डला त्याला इथून धक्के देत बाहेर काढायला सांगितले. अशा गुन्हेगाराला दारातही उभं करायचं नाही यानंतर. तर तो तिथून निघून जातो आणि संध्याकाळी कलेक्टर साहेब घरी परततात तेव्हा त्यांना ही सर्व गोष्टीची माहिती मिळते की आज प्रभाकर सरांचा मुलगा त्यांना भेटायला आला होता आणि त्यांनी त्यांना इथून हाकलून दिले होते. त्यांचा मुलगा चांगला माणूस नाही हे कलेक्टर सरांना आधीच माहीत होते, त्यामुळे तेही या प्रकरणात रस घेत नाहीत आणि प्रकरण असेच पुढे जाऊन देतात. हे सर्व ऐकल्यानंतर प्रभाकर सर आपल्या शिष्यासह आपले जीवन आनंदाने घालवतात. आजच्या कथेत एका शिक्षकाने आपल्या विद्यार्थ्याला शंभर रुपयाची मदत केली होती आणि त्या मुलाने त्याची परतफेड खूप चांगल्या प्रकारे केली. कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.